या सगळ्या विद्यार्थ्यांचं कौतुक. आणि दादा, यासाठी मुलींचा आग्रह आहे की आमचा हा सुद्धा त्या मुलींचा आग्रह आहे. जोरदार टाळ्या या सगळ्या सगळ्यांना विनंती आहे की आपण.
त्यासाठी हा भव्य दिव्य असा थीम पार्क असणार आहे. बाबांच्या जीवनावर आधारित आपण सर्वसाधारणपणे पंधरा थीम्स आपण घेणार.
आजच्या या विविध विकास कामाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील आदरणीय आबा बापू, शिर्डी येथील सन्माननीय आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ, सीओ दिघे साहेब व सर्व डीवायएसपी वमने साहेब आणि सर्व सन्माननीय शासकीय अधिकारी, परवा अहमदाबाद येथे जी अतिशय दुर्भाग्यपूर्ण घटना घडली आणि दोनशे बेचाळीस सर्वसामान्य लोकांना आपले प्राण गमवावे लागले, त्या सगळ्यांना मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने व सर्व आमच्या व्यासपीठावर असलेल्या सन्मान्य पदाधिकाऱ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ज्या लोकांनी पेपर आणि सोशल मीडियामध्ये पाहिलं असेल त्याच्यामध्ये एका डॉक्टरची स्टोरी देखील सांगितली गेली, डॉक्टर प्रतीक जोशी. तो माझा रूममेट होता. बेळगावला शिकत असताना एमबीबीएस मध्ये आम्ही एकाच खोलीमध्ये राहायचो. तीन लोक होतो, त्याच्यापैकी तो एक होता. लंडनला जाऊन तो सेटल झाला. दोन जुळे मुलं, एक मुलगी, आणि त्याला तिथली सिटिझनशिप मिळाली आणि तो भारतात त्याच्या बायकोला फक्त घ्यायला आला होता लंडनला जाण्यासाठी कायम. विमानात बसला आणि विमान कोसळलं. मग आमच्या सगळ्या मित्रांचे फोन आले आणि मग मला कळालं. मग पेपरमध्ये मला ते फोटो पाहायला मिळाला. त्यांनी शेवटचा सेल्फी त्याच्या तीन मुलं त्या बाजूला बसलेत आणि बायकोबरोबर इकडे बसलेला आणि त्यांनी फोटो काढला आणि पाच मिनिटात तो जगामध्ये राहिला नाही. असे अनेक लोक होते ज्यांनी आपल्या आपल्या परिवारासाठी स्वप्न पाहिले, पण ते पूर्ण होऊ शकले नाही.
आणि म्हणून आजचा कार्यक्रम खरं तर नियोजित असल्या कारणाने आपण घेतला, पण कोणाचाही सत्कार आपण स्वीकारला नाही. ती घटना अत्यंत दुःखद आहे आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस यावर्षी कुणीही साजरा करू नये, म्हणून आपण सगळे कार्यक्रम रद्द केले. पण आजचा हा कार्यक्रम शिर्डीमध्ये आपण फक्त कायम यासाठी ठेवला कारण की हा कार्यक्रम गरिबांना घर देण्याचा कार्यक्रम होता, हा कार्यक्रम लाभार्थ्यांना सायकल वाटपाचा कार्यक्रम होता, हा कार्यक्रम शिर्डीच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून असलेल्या वेगळ्या योजनेच्या शुभारंभाचा कार्यक्रम होता. आणि म्हणून आज आपण कार्यक्रम जरी घेतला असेल तरी सुद्धा आपण सगळ्यांनी या दुःखद प्रसंगामध्ये संयम ठेवून सत्काराचं आयोजन न केल्याबद्दल आपले सगळ्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. भाषण करण्यासारखं भरपूर काय आहे, सगळेच बोललेत, मी फक्त मोजून मला जास्त बोलायची सवय, मी पाच मिनिटच बोलेल. सर्वात प्रथम ज्या ज्या लोकांना आज इथं आपण घर देत आहोत, नाला रोड असेल, आंबेडकर नगर असेल, लक्ष्मीनगर असेल, या तीन मुख्य भागांमधल्या ज्या ज्या रहिवाशांचं घर अतिक्रमणामध्ये काढण्यात आलं त्या सगळ्या लोकांना जागा द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे आणि आपण ती देणार. नियम अटी दिघे साहेब हे शासनासाठी आहे, आपल्यासाठी नाही. नियम अटी या अधिकाऱ्यासाठी असतात, पण अधिकाऱ्यांच्या वरती असतात मंत्री, आणि मंत्र्यांच्या आदेशानुसार कुणीही गरीब माणूस त्याच्या हक्काच्या घरापासून वंचित राहणार नाही, प्रत्येकाला त्याची जागा दिली जाईल. जो आज माणूस एखादा मोठा झाला असेल तो त्याच्या कर्माने मोठा झाला. त्यांनी पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष शिर्डीमध्ये मेहनत करून पैसा कमवला असेल, त्याच्याकडे कदाचित एखादा फ्लॅट असेल, कदाचित त्याच्याकडे एखादी जागा, पण मूळ जे लोक अतिक्रमणामधून बाधित होऊन बाजूला झाले त्या सगळ्या लोकांना दिघे साहेब आज आपण भविष्यामध्ये जागा देणार आहोत, यामध्ये कुठलीही शंका नाही. हे आपण करणार आहोत. यामध्ये राजकारण येतं जातं, राजकारणामध्ये काही तथ्य नसतं. मी अनेक वेळेस भाषणामध्ये बोललो आणि आजही बोलतो की ज्या लोकांना प्रत्येक पाच वर्षामध्ये आपण मतदान टाकतात या विधानसभेमध्ये देखील शिर्डीमध्ये आपल्या विरोधात चाळीस टक्के मतदान केलं. चाळीस टक्के. काय कारण? काय चूक आहे आपली? आपण चोवीस तास स्वच्छ प्यायला पाणी देतो, ही आपली चूक आहे. आपण कचऱ्याचा एक कागद देखील रस्त्यावर पडून देत नाही, ही आपली चूक आहे. गरिबांचे घर जे बाजूला केले त्यांना तीन कोटी तीनशे कोटी रुपयाच्या जमिनी घरासाठी देतो मोफत, ही आपली चूक आहे. या शिर्डीच्या बेरोजगारांना रोजगार मिळावा, एमआयडीसी मध्ये प्रत्येक घरातला माणूस शिर्डीमध्ये पुढच्या चार वर्षामध्ये एक तरी माणूस नोकरीला लावणार सुजय विखे, ही आमची चूक आहे. जे लोक येऊन भाषण करतात, जे लोक येऊन राजकारण करतात, ज्या लोकांना आपण मतदान टाकतो, मी आजही तुम्हाला परत परत ते सांगतो की शिर्डी शहरामध्ये विखे पाटील परिवार सोडून या मतदारसंघातल्या गरीब माणसाला दुसरा कुठला परिवार नाही आणि आम्हाला देखील या मतदारसंघाचे गरीब लोक सोडून दुसरा परिवार नाही. आपण एकमेकासाठी आहोत. तुम्ही कितीही दरवाजे खटकवले तरी तुम्हाला कोणीही न्याय देऊ शकणार नाही जो न्याय माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब देऊ शकतात. तुम्ही किती लोकांचाही अनुभव घेतला तरी तुम्हाला दुसरा कोणीही व्यक्ती अशा प्रकारे एखादी योजना अंमलात आणून अशा प्रकारे एखादी गोष्ट आपण आज हस्तांतर करत, आणि म्हणून माझे आभार मानायचे आहेत या भागातल्या प्रत्येक रहिवाशांनी की सगळ्यांनी मिळून हा सामूहिक निर्णय घेतला की आम्हाला ज्या आज जागा वाटपाचा शुभारंभ होतोय, आम्ही या नगरला राधाकृष्ण नगर म्हणून नाव देणार आणि म्हणून प्रत्येक रहिवाशाचे मनापासून आभार. तुमची मागणी झाली, आपण मान्य केली, राधाकृष्ण नगर आपण या नावाला नाव दिलं, पण ती जबाबदारी आमच्यावर किती मोठी आहे की ज्या कॉलनीला माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीला आपण या शिर्डीमधल्या सगळ्यात अद्ययावत घरकुल योजनामधून रूपांतर करायची जबाबदारी त्या मुलाची डॉक्टर सुजय विखे पाटलाची राहणार आहे. की ज्या कॉलनीला माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीमध्ये कुठलीही गोष्ट कमी पडता कामा नये ही माझी जबाबदारी आहे. ज्या कॉलनीमध्ये माझ्या वडिलांचं नाव लागलं त्या कॉलनीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक घरामधून एक माणूस तरी या थीम पार्कला नोकरीला लावून द्यायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. नाव देणं सोपं असतं, आपण नाव देतो आणि निघून जातो, पण आज ज्या कॉलनीला साहेबांचं नाव देण्याचा निर्णय या भागातल्या गोरगरीब जनतेने घेतला, अनेक असे लोकप्रतिनिधी, मंगेश असेल, सुरेश असेल, जगन्नाथ असतील, असे अनेक लोक, गोपीनाथ बापू, रवी तात्या, हे सगळ्या लोकांची सामूहिक मेहनत आहे. अनेक लोकांचं नाव कदाचित घेतलं नसेल, पण सगळ्यांचंच नाव त्याच्यामध्ये आहे की या सगळ्या लोकांचा आज प्रयत्नाचा परिणाम आहे की आज आपण या दिवसापर्यंत पोहोचलो. हा विजय आहे त्या प्रत्येक गरीबाच्या विश्वासाचा.
ज्यांनी हा विश्वास ठेवला की आम्ही एका शब्दावर जर घर काढलं तर आम्हाला घर विखे पाटील देतील, त्या विश्वासाचा आज विजय आहे की आज आपण ते सुरुवात करत आहोत. सात बारे आपण वेगळे केले, सगळे सात बारे पाचशे पाचशे स्क्वेअर फीटचे वेगळे करून नगरपालिकेच्या नावावर केलेत. आता व्यक्तिशः तुमच्या मालकी हक्काच्या नावावर करून सात बाऱ्याचा वाटपाचा कार्यक्रम आपण आजपासून सुरू करतो. जो ज्या लाईनीमध्ये राहतोय, आंबेडकर नगरमध्ये जसा तो पहिला राहत होता, नंबर एकला त्याचं घर आहे, त्याचं पण इथं एक नंबर पासूनच सुरू होणार. नाना रोड मध्ये जो पहिला राहतोय तो इथं पण पहिल्या नंबरने सुरू होणार. भांडणं करायचे नाही, मी पहिले होते मग हा कस काय आला, हा पाठीमागे आला. तुमचे घर देण्या अगोदर तुम्हाला अजून घर द्यायला सुरुवात केली नाही, पण तुमच्या घरामधल्या राहणाऱ्या पाच वर्षाच्या आत वयोगटातल्या मुलांच्या शिक्षणासाठी अंगणवाडी तुमच्या डोळ्यापुढे उभी करून दाखवली, हे काम सुजय विखेचं. एवढंच नाही, आज ही अंगणवाडी उभी झाली आहे, हे थीम पार्कचं काम आपण सुरू करतोय. दुर्दैव किती मोठ्या शिर्डीचे की काही ठराविक याचिकेकर्त्यांना काहीच पावशी वाटत नाही. काही झालं तरी औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल, यांना काय किंमत आहे? मी स्वतः आता उच्च न्यायालयामध्ये यावेळेस जाऊन केस लढवणार, स्वतः उभं राहणार आहे माननीय न्यायालयाच्या पुढे की साहेब आपण या लोकांचं ऐकायचं ज्यांनी शिर्डीच्या तीस हजार लोकांचं भविष्य वेठीस धरलं, यांना महत्व आहे काय? तीस हजार लोकांना महत्व. किती वेळेस यांचं ब्लॅकमेलिंग सहन करायचं? काही झालं का याचिका? काही झाली का याचिका? अभ्यास कसला नसतो. आज आपण थीम पार्कचा फक्त एक भाग सुरू करतोय. साईबाबा संस्थांनी जे चाळीस कोटी रुपये मंजूर केले ते पाच एकराचा वेगळा प्रकल्प आहे. आपण प्रयत्न करतोय धीरूभाई अंबानी किंवा मुकेश धीरूभाई अंबानी फाउंडेशन, मुकेश अंबानीशी स्वतः नामदार साहेब बोलले, गौतम अदानीशी स्वतः नामदार साहेब बोलले, त्यांनी शब्द दिलाय की दीडशे कोटी रुपये ते देणार आहेत इथं अजून एक वेगळ्या पाच एकरामध्ये प्रकल्प उभारण्यासाठी. पण काही ठराविक लोक ज्यांचा मतदारसंघाशी संबंध नाही, कोपरगावून येतात, एक कागद देऊन टाकतात आणि त्याचा तुमतुरा वाजवत राहायचं आयुष्यभर. हे लोक शिर्डीच्या विकासामध्ये फक्त आणि फक्त अडथळा निर्माण करण्यासाठी जन्माला आले. त्यांची जागा विधानसभेमध्ये लोकांनी दाखवली आणि यापुढे देखील शिर्डीची जनता अशा प्रत्येक माणसाला त्याची जागा दाखवत राहणार जो शिर्डीच्या विकासामध्ये अडथळा आणत राहणार आहे. आम्ही स्वतःसाठी काही करत नाहीये.
आम्ही संस्थांना निवेदन दिलं की शिर्डीमध्ये जो मुलगा शिक्षण घेतोय तो या शिर्डीच्या संस्थांच्या शाळेत शिकत असेल, जिल्हा परिषदमध्ये शिकत असेल, दहावीमध्ये उत्तीर्ण झालेला प्रत्येक मुलाची शिर्डीमध्ये स्पर्धा परीक्षा घेतली जाईल आणि या स्पर्धा परीक्षेमधून जे पहिले दोनशे अडीचशे लोक हुशार निघतील त्या अडीचशे लोकांना संस्थांनी अकरावी आणि बारावीला मोफत कोचिंग क्लास देण्याची सुविधा आपण या ठिकाणी निर्माण करणार आहोत. या राधाकृष्ण नगरमध्ये राहणारा प्रत्येक मुलगा जो दहावीत असेल, लक्ष्मीनगर मधला मुलगा, शिर्डीमधल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलगा जोपर्यंत I S होत नाही तोपर्यंत सुजय विखे थांबणार नाही, हा शब्द तुम्हाला. आपल्याला आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य द्यायचं. हे राजकारण येतं, मतदान पडतं, कोणीतरी आमदार होतो, कोणीतरी मंत्री होतो, या सगळ्या गोष्टी नंतर आहेत. पण आज जे काम आपण हाती घेतलेलं आहे हे काम शेवटपर्यंत न्यायला आपल्याला लागत नाही. हे आज फक्त संपलं असं नाहीये. आपल्याला काम, सर्वसामान्य माणसाचा विकास आणि गोरगरिबांचं कल्याण हे एकत्रितपणे पुढे घेऊन जायचं. आणि म्हणून मी दिघे साहेबांना म्हटलं की न्याय हा सगळ्यांना शिर्डी सारखा पाहिजे. जर गरिबांचं अतिक्रमण तुम्ही काढलंय तर बंगल्यावाल्यांचं पण अतिक्रमण तुम्हाला काढावंच लागेल, हे तुम्हाला ठामपणे मी सांगतो. म्हणजे गरिबांच्या झोपड्या तोडून टाकायचा आणि मोठ्या लोकांचे बंगले, मोठ्या लोकांचे दुकान आणि कमर्शियल कॉम्प्लेक्स चालू द्यायचे, हा कुठला न्याय आहे? कायदा हा शिर्डीमध्ये सगळ्यांना सारखा आहे. जो न्याय एका झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या माणसाला आहे तोच न्याय नगरसेवकाला देखील लागू राहणार, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. या शिर्डीच्या या पूर्ण साफसफाईच्या मोहिमेमध्ये कोणीच वाचणार नाही आणि हे कोणी पक्षाचा माणूस नाही, कोणी भाजपचा असेल, कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी काँग्रेसचा असेल. काँग्रेसचं कोणी राहिलं नाही, एखादा राहिला असेल. पक्षविरहित, जाती धर्मविरहित, पदविरहित कारवाई जी होते ती गरिबांवर जी होते ती फक्त फक्त गरिबांपुरतं मर्यादित नाही, पण सगळ्या लोकांना एक समान. आणि हे लोक नाटक करणार आहेत, आमच्यावर कारवाई झाली, आमच्यावर राजकारण केलं. कोणावर राजकारण केलं गेलं नाहीये. आंबेडकर नगरमध्ये कोण भाजप आणि कोण शिवसेनेचा माहिती आहे आम्हाला? नाला रोडमध्ये कोण भाजप शिवसेनेचा आम्हाला माहिती आहे? लक्ष्मीनगरमध्ये कोण भाजप शिवसेनेचा आम्हाला माहिती आहे? अजिबात नाही. कारवाई करताना कुठल्या जाती धर्माला पाहून कारवाई होत नाही. कारवाई करत असताना कोण नगरसेवक आणि कोण भविष्याचा नगरसेवक आणि कोण भावी नगराध्यक्ष मला माहित नाही. कारवाई ही सगळ्यांना समान केली जाणार, कारण की शिर्डी आपल्याला सुरक्षित ठेवायची आणि त्यासाठी आपण काम करतोय. आपण तोपर्यंत काम करायचा थांबणार नाही जोपर्यंत शिर्डीमध्ये आपली मुलगी, दहावी पास झालेली मुलगी रात्री साडेबारा वाजता रस्त्यावर एकटी फिरताना आई वडिलांना काळजी नाही होणार, अशा प्रकारची शिर्डी आपण निर्माण करणार आहोत. आणि त्यासाठी त्यासाठी आपण या ठिकाणी नारा नारी सुरक्षा अभियानाची सुरुवात शिर्डीमध्ये आजपासून करतोय.
शिर्डी नगर पंचायत दर महिन्याला पाच लाख रुपये खर्च करून आपण एक गाडी विकत घेतली, ज्या गाडीमध्ये महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे काही जवान प्रत्येक गल्लीमध्ये रात्री सात ते दोन वाजेपर्यंत प्रत्येक गल्लीमध्ये गाडी घेऊन पोलीस, जी आपली खासगी पोलीस आहे, जी नगरपंचायतीच्या पगारावर पोलीस असेल, ज्यामध्ये रिटायर्ड मिलिटरीचे लोक असतील, ज्यामध्ये रिटायर्ड पोलीस दलाचे लोक असतील, अशा लोकांना घेऊन पाच लाख रुपये प्रति महिना खर्च करून प्रत्येक गल्लीमध्ये ही नारी सुरक्षेची गाडी फिरणार. आपण एक टोल फ्री नंबर चालू केला आहे. या टोल फ्री नंबरमध्ये या टोल फ्री नंबरमध्ये ज्या महिलांची छेड कोणी काढत असेल, ज्या मुलींची छेड कोणी काढत असेल, त्या टोल फ्री नंबरवर तुम्ही फोन लावल्यानंतर अर्ध्या तासामध्ये तो मुलगा जेलमध्ये टाकायची जबाबदारी डॉक्टर सुजय विखे पाटलाची आहे. आता मतदानासाठी लाचार व्हायचं बंद केलं आपण. काही करायला गेलं का नाही नाही याचं मतदान, अरे गेलं खड्ड्यात, मला असं मतदानच नको जो महिलांच्या जीवावर उठतो. मला असं मतदान नको जो अवैध दारूचा धंदा करतो. मला असं मतदान नको ज्यामुळे शिर्डीची सुरक्षितता भंग होतो. काय वीस टक्के मतदान कमी होईल, याच्या पलीकडे काय होणार?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.